नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, welcome to my YouTube channel. विद्यार्थी मित्रांनो, TET 2025साठी आपण बालमानसशास्त्र हा विषय अभ्यासत आहे मित्रांनो. या व्हिडिओमध्ये आपण TETमधील 2013मध्ये आलेले बालमानसशास्त्रातील प्रश्न उत्तर पाहणार आहोत मित्रांनो. त्यापूर्वी जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक करा मित्रांनो, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. TET, CTET किंवा शिक्षक भरतीच्या कोणत्याही नवीन अपडेटसाठी तुम्ही माझे टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. तर मित्रांनो, चला या व्हिडिओमध्ये आपण बघू की 2013मध्ये बालमानसशास्त्रावर कशा प्रकारचे प्रश्न विचारले होते. तर बघा मित्रांनो, प्रश्न क्रमांक पहिला आपण बघू, मानवी वर्तनाचे शास्त्र. मानवी वर्तनाचे शास्त्र म्हणजेच मानसशास्त्र होय, अशी व्याख्या कोणी केली मित्रांनो? तर मानवी वर्तन म्हणजेच मानसशास्त्र ही व्याख्या मित्रांनो वॅटसन यांनी केली होती. माझ्या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये मी बालमानसशास्त्राबद्दल डिटेल व्हिडिओ शॉर्टमध्ये टाकलेले आहे, सगळे महत्त्वाचे मुद्दे मी काढलेले आहे आणि सगळ्या व्याख्या पण मी टाकलेल्या आहे मित्रांनो. तर तुम्हाला जर बाकीच्या व्याख्या बघायच्या असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला व्हिजिट करा आणि बालमानसशास्त्र कोर्स मी ऑलरेडी टाकलेला आहे, ते व्हिडिओज पण तुम्ही पाहू शकता मित्रांनो. तर मानवी वर्तनाचे शास्त्र म्हणजे काय असते मित्रांनो? मानसशास्त्र असते. आणि ही व्याख्या कोणी लिहिली तर ही व्याख्या वॅटसन यांनी लिहिलेली आहे मित्रांनो. प्रश्न क्रमांक दुसरा असा आहे, एखाद्या मोठ्या समूहाचे वर्तन म्हणजे खूप सारे लोक तिथे आहे असं म्हणू आपण, आणि त्यांचे वर्तन काही प्रसंगात कसे घडेल, बरोबर आहे. खूप सारे लोक आहे, त्या प्रसंगात त्या लोकांचे वर्तन कसे, याचा अंदाजासाठी आपण कोणती पद्धत वापरतो मित्रांनो, किंवा कोणती पद्धत उपयुक्त, कशा प्रकारची त्याचे वर्तन आहे मित्रांनो. तर आपण आत्मनिरीक्षण करत आहे का? नाही. आत्मनिरीक्षण म्हणजे आपण स्वतःचं निरीक्षण करणं असं होते. प्रायोगिक आहे का? प्रयोग करत आहे का? नाही. जीवन वृत्तांत आहे का मित्रांनो? नाही. म्हणजे याचं उत्तर आहे सर्वेक्षण. सर्वाचं वर्तनाचं काय करत आहे आपण? निरीक्षण करत आहे, बरोबर आहे. तर एखाद्या समूहाचे वर्तन जर आपल्याला काय करायचे आहे, त्याचं निरीक्षण करायचं असेल तर आपण कोणती पद्धत वापरतो मित्रांनो? तर सर्वेक्षण ही पद्धत वापरतो.
त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, कातड्याचा निर्जीव पट्ट्याला साप समजून आपण घाबरतो. कधी मध्ये आपल्याला होतं अंधारात जर एखादी दोरी पडलेली असेल तर आपण त्याला काय समजून घेतो? साप समजून घेतो. तर हे कशाचे उदाहरण आहे मित्रांनो? TET मध्ये, CTET मध्ये खूप कॉमन असा हा प्रश्न आहे, विचारलाच जातो आणि खूप सोपा आहे. त्याला आपण समावेशन असं म्हणतो. मनाचा कल आहे का? मन तिकडे धावत आहे का? नाही. आपलं इंद्रिय भ्रमण झालंय का? नाही. चित्रभ्रमण झालेलं आहे का? नाही. आपल्याला काय दिसत आहे? चित्र आहे का तो? नाही. एक याचा कातड्याचा पट्टा आहे तो, बरोबर आहे. तर ह्याचं उत्तर आहे मित्रांनो समावेश. हे समावेशाचे काय आहे? उदाहरण आहे मित्रांनो. प्रश्न क्रमांक 4, सामाजिक निरीक्षणामल, सामाजिक निरीक्षणामल अध्ययन उपपत्ती यांनी मांडली. कोणी मांडलेली आहे मित्रांनो? तर अल्बर्ट बांडुरा यांनी मांडलेली आहे मित्रांनो. तर याच्यासाठी तुम्हाला कोणकोणत्या शास्त्रज्ञांनी कोणकोणत्या उपपत्ती मांडलेल्या आहे हे माहीत असणं फार गरजेचे आहे मित्रांनो. प्रश्न क्रमांक 5, साधक अभिसंधान पद्धतीचा उद्गाता कोण आहे मित्रांनो? तर तो आहे BF Skinner. याचं उत्तर काय आहे मित्रांनो? BF Skinner. साधक अभिसंधान पद्धतीचा उद्गाता कोणी निर्माण केली? तर ती स्किनरने निर्माण केली. बघा मित्रांनो, व्याख्या, उपपत्ती किंवा कोणी उद्गाता, त्याचा उद्गाता कोण आहे हे माहीत असणं म्हणजे सगळ्या सायंटिस्टबद्दल माहीत असणं आपल्याला फार गरजेचे आहे. कोणत्या व्याख्या त्यांनी केलेल्या आहे बालमानसशास्त्रासाठी, मग ते अध्ययन असो किंवा अध्यापन असो, ह्या सगळ्या व्याख्या आपल्याला माहीत असायला पाहिजे. किंवा शॉर्टमध्ये आपल्याला सगळ्या सायंटिस्टचे काय माहीत असायला पाहिजे, मुद्दे माहीत असायला पाहिजे की कोणत्या याच्यावर त्यांनी अभ्यास केला, व्याख्या काय सांगितल्या, हे सगळं आपल्याला यामध्ये माहीत असणं गरजेचं आहे मित्रांनो. प्रश्न क्रमांक 6, लेखक, त्याच्यानंतर कवी किंवा कलाकार आणि चित्रपट याच्यातील कल्पना कोणत्या प्रकारची असते मित्रांनो? तर बघा, अनुकरणात्मक असते का? अनुकरण करते का? नाही मित्रांनो, स्टुडंट अनुकरण करत असते, कोणाला पाहून त्यांच्याकडून प्रेरणा घेते, याचा प्रकार असतो. सृजनात्मक आहे का मित्रांनो? तर हो, कोणता पण कवी, लेखक किंवा कलाकार किंवा चित्रपट यातील कल्पना कशाच्या सृजनात्मक असते, वैचारिक असते, विचार करतो आपण त्याच्याबद्दल, म्हणून याचं उत्तर आहे मित्रांनो सृजनात्मक. व्यावहारिक पण असू शकत नाही आणि पुनरुत्पादन पण आपण त्याला करू शकत नाही मित्रांनो.
प्रश्न क्रमांक 7, अध्ययन विषय. अध्ययन म्हणजे शिकणे मित्रांनो. क्षेत्रीय उपपत्ती या मानसशास्त्रांनी मांडली. तर कोणी मांडली मित्रांनो? कर्ट लेविन यांनी मांडली. अध्ययन विषयक, अध्ययन म्हणजे शिकण्याची उपपत्ती कोणी मांडली? तर कर्ट लेविन यांनी मांडली मित्रांनो. प्रश्न क्रमांक 8वा, अध्ययन. अध्ययन म्हणजे शिकणे, अध्यापन म्हणजे शिकवणे. अध्ययन संकल्पनाशी सामान्यीकरण करण्याची उपपत्ती कोणी मांडली मित्रांनो? तर ती आहे बघा थॉर्नडाईक मित्रांनो. उत्तर आहे आपलं थॉर्नडाईक यांनी अध्ययन संकल्पना. फर्स्ट टाइम कोणाच्या डोक्यात जर संकल्पना आली असेल कशाबद्दल? शिकण्याबद्दल, कसं शिकवलं गेलं पाहिजे, ठीक आहे, किंवा अध्ययन याच्याबद्दल पहिला संकल्पना ही थॉर्नडाईक यांच्या मनात आली होती, म्हणून आपण त्यांना काय म्हणतो? अध्ययनाची उपपत्ती यांनी मांडली. ठीक आहे. यासाठी मित्रांनो तुम्हाला सगळ्या उपपत्ती किंवा व्याख्या ह्या माहीत असलेल्या पाहिजेच. यामध्ये आपण फक्त क्वेश्चन आन्सर बघणार आहोत आणि त्याचे उत्तर बघणार आहोत. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण एक्सप्लेनेशन बघू की कोणत्या सायंटिस्टनी कोणकोणत्या व्याख्या मांडल्या किंवा उपपत्तीच मांडल्या. व्यक्ती व तिच्या भोवतालचे वातावरण यांच्यातील अंतक्रियेतून प्राप्त झालेले कर्मदृष्टीद्वारे समस्या सोडवल्या जाते. बघा, व्यक्ती आणि त्याच्या आजूबाजूच्या वातावरणामध्ये, ठीक आहे, जे बी आपल्याला बघितले त्याच्यावरून काय करायचं आहे आपल्याला? समस्या सोडवल्या जाते, असे यांचे मत आहे. बरोबर आहे. तर कोणाचे मत आहे मित्रांनो? तर कोहलर यांनी असं सांगितले आहे की व्यक्ती आणि त्याच्या अवतीभोवतीचा जो वातावरण आहे याच्यावरून आपण कोणत्या पण समस्या त्या रिलेटेड सोडवू शकतो, हे कोहलर यांनी सांगितलेलं आहे मित्रांनो. प्रश्न क्रमांक 10, कोणतीही गोष्ट जाणून घेण्यासाठी मनाने केलेली धडपड म्हणजेच काय आहे मित्रांनो? याचं उत्तर तुम्हाला यायलाच पाहिजे, अध्ययन, शिकण्याची आवड. कोणतीही गोष्ट जाणून घेण्यासाठी मनाने केलेली धडपड म्हणजे अध्ययन होय. हे मी अध्ययन या पाठामध्ये माझ्या व्हिडिओमध्ये अध्ययन म्हणजे काय हे सांगितलेले आहे मित्रांनो. तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता किंवा अध्ययन रिलेटेड सगळ्या माहिती शॉर्ट मुद्दे मी सांगितलेले आहे. तर सिंपल ही अध्ययनची डेफिनेशनच ही आहे मित्रांनो की मनाने केलेली धडपड म्हणजेच अध्ययन असं होतं. प्रश्न क्रमांक 11, प्रतिक्रियामधील अंशक्रिया.
म्हणणारी स्थिती, बरोबर आहे, म्हणजेच प्रेरणा. आता आपल्या मनातील जे प्रेरणा निर्माण होते त्यांचा अंश यांनी कोणी सांगितलेलं आहे, बरोबर. अंशक्रिया म्हणजे कुठून निर्माण झाली बा प्रेरणा आपल्या मनात, कोणी सांगितले? तर मित्रांनो हे सांगितलं कोम्स या सायंटिस्टने सांगितलेले आहे की प्रतिक्रियामधील अंशक्रिया जाणणारी स्थिती, इथे जाणणारी यायला पाहिजे, म्हणजेच आपली प्रेरणा होय, हे कोम्स यांनी सांगितलं होतं मित्रांनो. प्रश्न क्रमांक 12, सायकलवर तोल सांभाळता आला की स्कूटर किंवा सायकल शिकण्यास त्याचा उपयोग होतो. सगळ्यांनाच माहीत आहे, ज्याला सायकल चालवता येते त्यांना बाईक चालवण्यात किंवा मोटरसायकल चालवण्यात खूप इझी जाते किंवा ते चालवू शकतात असं म्हटलं जाते. खूप कॉमन प्रश्न आहे हा, पण प्रश्न सारखा सारखा विचारला जातो कारण की खूप इझी क्वेश्चन आहे मित्रांनो. या संक्रमणाचे उदाहरण आहे, कोणत्या संक्रमणाचे? तर बघा मित्रांनो, निगेटिव्ह आहे का? हा नाही. याच्यातून काहीच मिळत नाही का? शून्य आहे का? नाही मित्रांनो. यापैकी नाही, नाही आहे मित्रांनो. आपल्याला पॉझिटिव्ह रिझल्ट मिळतो त्याच्यावरून. म्हणजे कोणतं संक्रमण आहे मित्रांनो? धन. धन म्हणजे पॉझिटिव्ह संक्रमण आहे. तर कशाचं उदाहरण आहे मित्रांनो? धन संक्रमणाचा हा उदाहरण आहे. प्रश्न क्रमांक 13, विकास अवयतील वयोगटा गट 6 ते 12 वर्षे या कालावधीला काय म्हटले जाते? वाढ व विकास यावर ऑलरेडी व्हिडिओ टाकलेला आहे मित्रांनो. आणि सगळ्या 5 अवस्था आहे विकास आणि वाढच्या किंवा याचे टप्पे, आपण विकासाचे टप्पे पण स्टेजेस पण याला म्हणू शकतो. 5 स्टेजेस आहे. ऑलरेडी मी व्हिडिओमध्ये टाकलेले आहे, तुम्ही ते. आणि मी त्याच्यामध्ये हे पण सांगितलं होतं की इयर्स हे जनरली विचारल्या जाते, त्याच्या अवस्था कोणत्या आणि कोणतं वर्ष आहे हे विचारल्याच जातात. तर बघा 2013मध्ये पण याच्यावर क्वेश्चन आलेला आहे की 6 ते 12 वर्षाच्या वयोगटाला कोणती अवस्था म्हणतात? तर मित्रांनो कुमार अवस्था असे म्हणतो. शेषावस्था 0 ते 2 नाही, कुमार अवस्था सॉरी किशोर अवस्था नाही, पौगंड अवस्था नाही, कुमार अवस्था 6 ते 12ला आपण काय म्हणतो? कुमार अवस्था असं म्हणतो मित्रांनो. त्यानंतर प्रश्न क्रमांक 14, स्मृती म्हणजे नवा अनुभव अशी कोणी म्हटले आहे मित्रांनो? तर हे म्हटलेले आहे एबिंगहॉस. एबिंगहॉस यांनी म्हटलेलं आहे मित्रांनो. सगळ्या सायंटिस्टनी कोणकोणत्या व्याख्या कशा रिलेटेड केलेल्या आहे हे आपल्याला इथं माहीत असायला पाहिजे.
प्रश्न क्रमांक 15, चित्रकार चित्र रेखाटण्यास इतके रंगून जाते, बरोबर आहे, म्हणजे त्यांना भानच नसते की त्याला स्थळ काळाची भान राहत नाही. हा पण प्रश्न सारखा विचारला जातो मित्रांनो, कॉमन प्रश्न आहे. हे अवधानाचे उदाहरण आहे. कोणत्या अवधानाचे उदाहरण आहे मित्रांनो? तर हे आहे अन्यस्त या अवधानाचे उदाहरण आहे. विविध अवधान आहे मित्रांनो. ऐच्छिक आहे का? त्याच्या इच्छानुसार नाही. अनैच्छिक आहे का? नाही, आवडीनं करत आहे. यापैकी कोणतेही नाही, हा तर असूच नाही शकत मित्रांनो. तर हा आहे अनस्त या अवधानाचे उदाहरण आहे मित्रांनो. त्यानंतर प्रश्न क्रमांक 16, बाह्य उद्दीपकासंबंधी मज्जातंतूमार्फत मदेकडे पोहोचवले जाणाऱ्या प्राथमिक स्वरूपाच्या मानसिक क्रियेला काय म्हणते मित्रांनो? बरोबर आहे, काही बघत आहे आणि ते आपल्या कुठे जात आहे, मज्जातंतूपर्यंत तो मेसेज पोहोचत आहे. या मानसिक प्रक्रियेला आपण काय म्हणतो मित्रांनो? तर या मानसिक प्रक्रियेला आपण संवेदना, आपल्याला काहीतरी जाणवते, बरोबर आहे, जे आपल्याला काहीतरी जाणवलं याला आपण काय म्हणतो? संवेदना. ते हे मानसक्रियेतील संवेदना असे यांना म्हणतात मित्रांनो. प्रश्न क्रमांक 17, बुद्धिमत्ता म्हणजे इथे बदललेल्या परिस्थिती नवीन गरजा भागवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारे विचार करण्याची शक्ती असे यांनी म्हटलेले आहे. तो कोणी म्हटलेले आहे मित्रांनो? स्टर्न यांनी म्हटलेलं आहे. बुद्धिमत्ता म्हणजे बदललेल्या परिस्थिती नवीन गरजा भागवण्यासाठी वेगवेगळे विचार करणे, की माझ्या गरजा एवढ्या आहे, बरोबर आहे, आणि ह्या मी कशा पूर्ण करू शकतो, हे स्टर्न यांनी म्हटलेले आहे मित्रांनो. प्रश्न क्रमांक 18, आकलन, शोध, शिक्षा व टीका हे बुद्धिमत्तेचे 4 पैलू आहेत. हे असे कोणी मांडले मित्रांनो? तर हे मांडले मित्रांनो अल्फ्रेड बिन यांनी सांगितलेले आहे. उत्तर आहे मित्रांनो अल्फ्रेड बिन यांनी सांगितलेले आहे. प्रश्न क्रमांक 19, शैक्षणिक बुद्धिमत्तेचा भावनिक बुद्धिमत्तेचे सहाय्य असले पाहिजे, बरोबर आहे. असा विचार कोणी मांडला? तर असा विचार मांडला मित्रांनो ऑप्शन आहे स्क्विया करमॅन आणि यटन Guilford and the Daniel Goleman. तर उत्तर आहे मित्रांनो स्क्वायर मॅन यांनी असं मांडलं होतं की शैक्षणिक बुद्धिमत्तेचा भावनिक बुद्धिमत्तेशी काय असतो, सहाय्य असतो, एकमेकावर अवलंबून असते, असा विचार कोणी मांडला? स्क्वायर करमन यांनी मांडला.
प्रश्न क्रमांक 20, अध्यापन हे अध्यापनागी होण्यासाठी काय आवश्यक आहे मित्रांनो? तर मित्रांनो, परिवर्तन महत्त्वाचं आहे का, बक्षीस महत्त्वाचं आहे का, शिक्षा महत्त्वाची आहे का, साहित्य? बक्षीस नाही, अध्यापन चांगलं झालं पाहिजे. तर बक्षीस मिळालं म्हणजे अध्यापन चांगलं झालं का? शिक्षा दिल्यावर अध्यापन चांगलं होईल का? साहित्य वापरल्यावर कुठेतरी होऊ शकते, पण प्रवर्तन, आपला जो वर्तन आहे व्यवस्थित, जे मुद्दे आहे अध्यापन कसे केले पाहिजे, तर आपलं प्रवर्तन काय व्यवस्थित असणे गरजेचे आहे. तेव्हाच आपण म्हणू शकतो की अध्यापन हे अध्यापनागी झाला आहे असं त्याला म्हणू शकतो आपण. प्रश्न क्रमांक 21, इसवी सन 1921 साली या दक्षिणामूर्त येथे बालमंदिर नावाशी शिशुशाळा यांनी सुरू केली. इसवी सन 1921 साली कोणी केली मित्रांनो? तर सगळ्यांना याचं उत्तर माहीतच असायला पाहिजे. गिजूभाई बधेका यांनी बालमंदिर या नावाची शिशुशाळा सुरू केली होती मित्रांनो. प्रश्न क्रमांक 22 असा आहे की अध्यापनाच्या प्रतिमानानेच जनक हे आहे. अध्यापनाच्या प्रतिमानाचे जनक कोण आहे मित्रांनो? तर अध्यापनाच्या प्रतिमानाचे जनक हर्बर्ट गेलन आणि जॉन डुई हे आहे मित्रांनो. त्याचं उत्तर आहे 1. प्रश्न क्रमांक 23, सजीवाचे लक्षण ह्या पाठ शिकवताना शिक्षकांनी सुरुवातीला विद्यार्थ्यांकडून सभोवताला असणारी सजीवाची माहिती काढून घेतली मित्रांनो. या शिक्षकांनी अध्यापनाचे कोणते सूत्र वापरले मित्रांनो? तर हे सगळ्यांना माहीत असायला पाहिजे की अध्यापन कधी पण सुरुवात ही मूर्ताकडून अमूर्ताकडे, म्हणजे जाणीवेकडून न जाणत्याकडे आपण जातो, म्हणजे मूर्ताकडून अमूर्ताकडे जातो मित्रांनो. आपल्याला विद्यार्थ्यांना शिकवण्याच्या आधी काय करायचं असतं मित्रांनो, त्यांच्याकडून त्या पॉईंट रिलेटेड माहिती काढून घ्यायची असते, बरोबर आहे. आणि त्याच्या पुढेच आपल्याला काय करायचं असतं, तो पॉईंट शिकवायचा असतो. तर अध्यापन कधी पण कसा असतो मित्रांनो, मूर्ताकडून अमूर्ताकडेच जातो. 24, यशस्वी अध्यापन म्हणजे काय? अध्यापन यशस्वी 100% निकाल आला म्हणजे यशस्वी अध्यापन आहे का? त्याच्या वागणुकीत किंवा त्याचा विकास झाला नाही, 100% निकाल आला तरी पण मग ते अयशस्वी अध्यापन आहे का? नाही मित्रांनो. सर्व विद्यार्थी प्रावीण्यसह उत्तीर्ण झाले ह्याला आपण यशस्वी अध्यापन म्हणतो का? नाही मित्रांनो. परिणामकारक अध्ययन यालाच आपण यशस्वी अध्यापन म्हणते. जर एखादे अध्ययन हे यशस्वी पूर्ण किंवा परिणामकारक, त्या मुलांवर विद्यार्थ्यांवर त्या अध्ययनाचा काय होत आहे, परिणाम होत आहे, त्यालाच यशस्वी अध्यापन असे म्हणतात मित्रांनो. अखेरचा प्रश्न असा आहे की क्रियात्मक क्षेत्रातील विकास व टप्प्याचे योग्य क्रम कोणते आहे? क्रियात्मक क्षेत्रातील विकासावर चे टप्पे मुद्दे ऑलरेडी मी टाकलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता. तर त्याच्या असते मित्रांनो, पहिलं अनुकरण करणे, त्याच्यानंतर क्रिया कौशल्य, त्याच्यानंतर अचूकता, त्याच्यानंतर संदीक्षण आणि स्वाभाविकीकरण करणे, हे याचं उत्तर आहे मित्रांनो. तर 2013मधील हे सगळे प्रश्न आहे मित्रांनो. बघा, जर बालमानसशास्त्राचा जर तुम्ही अभ्यास करत असाल तर एवढे सोपे क्वेश्चन तुम्हाला विचारले जाते मित्रांनो. तर हे होते 2013चे TETमध्ये आलेले प्रश्न. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल, अशाच प्रकारचे जर तुम्हाला क्वेश्चन पाहिजे असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा मित्रांनो, कोणत्या विषयाबद्दल तुम्हाला माहिती पाहिजे किंवा कोणत्या विषयाचे तुम्हाला क्वेश्चन आन्सर पाहिजे मित्रांनो. धन्यवाद.